Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठाणे महापालिकेतून आपण हे सर्व लाईव्ह दृश्य पाहत आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसेनेचे माजी महापौर अशोक वैती व शिवसैनिक मनोज शिंदे यांच्या पुढाकाराने आपण पाहिलं तर आज या ठाणे महापालिकेत जो तो जनसंवाद दरबार चालू आहे आणि या जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून अनेक ठाणेकरातील ठाणेकर असतील किंवा ठाण्याच्या बाहेरील नागरिकांचे जे ते प्रश्न या ठिकाणी सोडवले जाणार आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं तर नागरिक आलेले आहेत आपल्या समस्याचं निरासन करण्यासाठी आणि आपण पाहिलं तर स्वतः अशोक वैती असतील, मनोज शिंदे असतील, ते स्वतः जातीने लक्ष घालतात. प्रत्येकाकडे जे ते प्रत्येकाच्या समस्या जाणून घेत आहेत. आणि आपण पाहिलं तर या ठिकाणी एक संपूर्ण टीम, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, वकिलांची टीम देखील त्या ठिकाणी जे ती आहे आणि प्रत्येकाच्या समस्येवर जे ते नीट लक्ष दिलं जातं आहे, बारीकपणे जे ते लक्ष दिलं जातं आहे. आणि आपण पाहिलं तर फसवणुकीचे आरोप असतील, कोणाचे पैसे अडलेत किंवा कोणाच्या घरासंबंधी जे वैयक्तिक अनेक अडचणी असतील, त्या सर्व अडचणी घेऊन जे ते लोक या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं तर त्या संपूर्ण अडचणी स्वतः अशोक वैती व मनोज शिंदे हे जातीने लक्ष घालतात, समजावून घेतात त्यांच्या समस्या व सोडवण्याचे जे ते प्रयत्न करतात व जे समस्या सोडवण्यासारख्या असतील त्या सोडवल्या देखील या जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून जातात. आपण पाहिलं तर आज गुरुवारी आणि दर मंगळवारी, आठवड्याच्या मंगळवार असेल, गुरुवार असेल, दोन दिवस हा जनसंवाद दरबार चालतो. मंगळवारी जो जनसंवाद दरबार आहे तो टेंभीनाका येथील आनंद आश्रम येथे चालतो आणि गुरुवारी आपण पाहिलं तर ठाणे महापालिकेमध्ये जो तो हा जनसंवाद दरबार चालतो. ठिकाणी आपण नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसेनेच्या रणरागिणी आणल्या अनिता बिर्जे असतील, दिलीप साप्ते असतील, अशोक वैती असतील, मनोज शिंदे असतील, संपूर्ण कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी या जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून ठाण्यातील नागरिकांचे जे ते प्रश्न या ठिकाणी सोडवत आहेत.
या ठिकाणी आपण पाहिलं तर सर्व नागरिक या ठाणे महापालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये एकटवले आहेत. आपल्या समस्या घेऊन ते या ठिकाणी आलेले. हाच जनता दरबार जो तो धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केला होता आणि त्यानंतर आपण पाहिलं तर त्यांच्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती परंपरा सुरू ठेवली आणि आज त्यांच्याच नेतृत्वाखाली अशोक वैती असतील, मनोज शिंदे असतील, अनिताताई बिर्जे असतील, हे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली हा जनसंवाद दरबारातून जे ते लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम सुरू ठेवते.
जाऊया आपण.
सर दोन मिनिटं थांबा, त्यांचे घेतो
इकडे बोलवण्यापेक्षा घे प्रत्यक्ष. दोन मिनिटं. थांब, तू घाई कशाला करतो? येत हा, कोण, काय नाव आहे?
मॅडमचं नाव विचारा. अरुणा पवार मॅडम.
अरुणा पवार. एवढी हुशार आहे ती. काय सांगितलं तुला?
ते आयुक्तांनी परमिशन दिली नाही.
ताई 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 आपली शिवसेनेच्या रणरागिणी अशी ओळख आहे. आज आपण या ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात आलेल्या आहात आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतात, काय भावना व्यक्त करा?
आज इथे आल्यानंतर की आनंद दरबारामध्ये जसं काम करायचो त्याची आज प्रचिती येते आहे की लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत, स्वतःच्या तक्रारी घेऊन येत आहेत, कारण का तर लोकांचा विश्वास आहे म्हणून. आणि या टीममध्ये की साहेबांचा वसा माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी हे यांनी चालू ठेवलेला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही मनोज शिंदे, अशोक वैती, सापते आणि इतर सगळे जे आहेत, मनोहर गाडवे, आम्ही लोकांसाठी हे कार्य चालू केलेलं आहे आणि लोकांचा आनंद हेच आमचं समाधान. कारण आनंद गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघेंच्या हाताखाली काम करत असताना हेच आम्ही शिकलो की लोकांचा आनंद हा आमचं समाधान आहे आणि त्या पद्धतीने आज एकनाथ शिंदेनी तो वसा घेतलेला आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या कार्यामध्ये त्यांच्यासाठी सहभागी आहोत.
आपण पाहिलं तर ठाण्यातूनच नाही, ठाण्याच्या बाहेरून सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात येतात आपली समस्या घेऊन.
नाही, ठाण्यातूनही येत आहेत आणि बाहेरूनही. म्हणजे जसं त्यावेळेला आनंद दिघेंच्या आश्रमामध्ये विश्वासाने माणसं येत होती, तसे आज तुम्ही बघाल तर गुरुवारी इथे आम्ही नगरपालिकेमध्ये बसतो, मंगळवारी आनंद आश्रमामध्ये बसतो, सगळीकडे याच प्रकारे गर्दी होत असते आणि जसजसं लोकांना समजतं आहे तसतसे लोक आपली समस्या घेऊन येत आहेत.
आपल्यासोबत ते मॅडम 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 ताई, आपण स्वतः नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहात, त्यांना भेटत आहात, काय भावना व्यक्त कराल?
मी ॲज अ ॲडव्होकेट म्हणून ज्या लीगली डिफिकल्टीज येत आहेत त्यांचं मी आ- आमची जी टीम आहे, लीगल टीम, ती फ्रीमध्ये व्यवस्थित प्रामाणिकपणे नागरिकांना सल्ला देत आहोत आणि त्या पद्धतीने त्यांचा पुढचा जो कायदेशीर मार्ग आहे तो मोकळा मोकळा होत आहे. ऑल अगोदरच कोर्टामध्ये न्यायिक प्रक्रियामध्ये खूप उशीर होत असतो, तर त्यांना आम्ही इथे योग्य पर प्रकारचं मार्गदर्शन देतो. हा तुमच्या मार्गाने तुम्हाला ह्या जायला पाहिजे असं सांगतो, त्यामुळे नागरिकांचा वेळ वाचत आहे.
किती लोकांची टीम आहे आणि कशा प्रकारे हे काम असतं?
आमची एक साधारणतः पंधरा ते वीस जणांची टीम आहे आणि लोकांच्या समस्या जाणून घेऊन आम्ही फ्री लीगल ॲडवाईस देत असतो आणि त्यांना कुठल्या कोर्टामध्ये जायला पाहिजे, काय एक्झॅक्टली करायला पाहिजे, ह्या पद्धतीचं लीगल मार्गदर्शन आपण निशुल्क नागरिकांना इथे येणाऱ्या देत असतो.
हेच या ठिकाणी
काय रे बाबा,
उघडून आहे, थांब.
काय विषय आता?
आपल्यासोबत स्वतः उपमहापौर राजेंद्र सापळे आहेत. तर काय भावना व्यक्त कराल, आपण या आनंद दरबारामध्ये काम करत आहात, नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहात, काय भावना व्यक्त कराल?
धर्मवीर आनंददिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही टेंभी नाक्यावर ज्या पद्धतीने काम करत होतो, तर त्यावेळी आपण बघितलं की सर्वसामान्य लोकांना एक आधार होता. परंतु आता सध्या प्रशासन आणि नागरिक याच्यामध्ये खूप दरी आहे आणि मागील आता आठ वर्षापूर्वी निवडणुका झाल्यात, तीन वर्ष तर इथे ठाणेकरांना कोण इथे म्हणजे त्यांचं प्रतिनिधित्व करणारा कोण नाही. आणि असं लक्षात आल्यानंतर आमच्या आदरणीय शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार आणि आमचे दोन्ही खासदार नरेश म्हस्के किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे मंत्री परिवहन मंत्री जे आहेत प्रताप सरनाईक हे सर्व आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करतायत. आणि विशेष करून सर्वसामान्य नागरिकांचे जे काही लहानसहान प्रश्न असतात, आता जर महापालिकेत बघितलं तर महापालिकेचं मग पाण्याचा प्रश्न असेल, गटाराचा प्रश्न असेल किंवा त्यांचे टॅक्सचे प्रश्न असतील, त्या म्हणजे अशी किंवा अनधिकृत बांधकाम किंवा इतर छोटी मोठी कामं जी असतात, पण ती त्यांच्या स्तरावरती सोडवण्याचा प्रयत्न करतात. परंतु त्यांना काय म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शासन दरबारी कुठलेही असेल, कुठले कोणाचंही सरकार असू दे, परंतु त्यांना खूप हेलपाटे मारावे लागतात. परंतु त्यांना मार्गदर्शन पण करण्याची गरज असते की कोणाकडे गेल्यानंतर तुमचं काम होईल, त्यांना माहिती नसतं. मग अशावेळी आम्ही इथे त्यांना मार्गदर्शन करतो आणि संबंधित जे अधिकारी असतात त्यांना आम्ही स्वतः फोन करतो किंवा त्यांना काही वेळा जे इथे जवळ उपलब्ध असतील तर ते स्वतः पण येतात आणि त्यावेळी ते मार्गदर्शन करतात की जेणेकरून त्यांचे प्रश्न इथे सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांची या इथल्या इथेही कामं ऑन the spot सोडवण्याचं आम्हाला यश येतं.
नक्कीच आपण पाहिलं तर शासन दरबारी कुठेतरी प्रशासनाच्या कारभाराला जिथे हेलपाटे घालावे लागतात, परंतु याच जनसंवाद दरबारामध्ये जे त्या नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात त्यांचं निरसन करण्यात येतं. आपण पाहिलं तर स्वतः अशोक वैती जे ते नागरिकांशी संवाद साधत आहेत.
हे हा
हे आपलं आपल्याकडे आहे.
आठ तारखेला हेरिंग आहे, पुन्हा एकदा त्याला फोन करणे लिपिक किंवा जो
साळुंके.
म्हणजे जो खाते आठ तारखेला हेरिंग ठेवण्यात आलेली आहे.
पेंडिंग
तर हेरिंगच्या दिवशी
वैती साहेब,
अशोक वैतींनी फोन करावा किंवा शिंदे साहेबांनी, असं दोघांना मी करेन.
काय करून घेत नाही एवढं करून घेऊ.
नाही थांब, करतो मी. कोण आहे ती? आणि तिकडे बोडेटकर साहेबांचं घे
नाही, बोर्डीचं नाही म्हणतो.
छोटंसं बॅग दोघांचे सुरू केलेलं आहे. एक चांगली लोकांच्या तक्रारी येत आहेत, आम्ही सर्व मिळून सोडवतोय बस.
गरज आहे का?
सर काय भावना व्यक्त कराल? नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत. आज जन जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून त्यांच्या समस्या सोडवण्यात येतात, काय भावना?
हे दिघे साहेबांच्या वेळेपासून हा जनता दरबार चालू होता, तोच पुढे आता शिंदे साहेबांनी पण चालू ठेवलेला आहे. आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही, मी स्वतः माजी महापौर मनोहर गाडवे, मनोज शिंदे, अशोक वैती, महिला आघाडीच्या या आणि राजेंद्र सापते आणि आमच्या त्या वकीलबाई आहेत, असे आम्ही सर्व सर्व मिळून तिथं द मंगळवारी आनंद आनंदधाममध्ये आणि इकडे गुरुवारी असे दोन ठिकाणी घेतो. ह्याला अतिशय योग्य प्रकारे त्याला प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे, कारण लोकांचे जे जे छोटे मोठे प्रश्न आहेत इथल्या इथे सोडवले जातात आणि हे ते त्याच्या माध्यमातून आम्ही इथे काम करतो. लोकांना फार परेशानी आहे लोक आणि त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळालेलं आहे आणि जास्तीत जास्त जनता येते आहे तिकडे. हे आमचं यश आहे की आम्ही लोकांची समस्या सोडवतोय. ओके.
नक्कीच आपण पाहिलं तर हे एक यश आहे या जनसंवाद दरबारामध्ये जे ते लोकांच्या समस्या सोडवण्यात आम्हाला यश येते असं मत या ठिकाणी जे ते व्यक्त केलं जाते.
हा ऋषी
काढू का माहिती? माहिती देऊ का?
अनधिकृत बांधकाम का हे तुझं ना? हा,
तुम्ही कुठे होते?
मनोजजी,
हे काय महापालिकेत नाही लागणार, ठेकेदारांना सांगायला
बाईट काय भावना व्यक्त कराल जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवत जातात?
या ठिकाणी स्वर्गीय हृदय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून लोकांच्या बाबतीत जे कार्य करायचा जे संकेत होते त्याला पुढे स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या ठिकाणी ठाण्यामध्ये जनसंवाद सुरू केला होता. आनंदाश्रममध्ये ते लोकांच्या तक्रारी, गाऱ्हाणी, समस्या ऐकून घेत होते आणि ते त्याप्रमाणे सोडत होते. त्याच्यामुळे आनंद दिघे साहेबांचं एक वलय या संपूर्ण ठाण्यामध्ये जिल्ह्यामध्ये होतं की दिघे साहेब आहेत तिकडे आमचं काम होतं आणि गरिबांच्या मागे उभा राहणारा नेता म्हणून होता. स्वर्गीय आनंद दिघे साहेबांनंतर आनंदाश्रममध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जे पक्षप्रमुख आहेत त्यांनी तो वसा पुढे चालू ठेवला आणि त्याच्यानंतर ते मुख्यमंत्री झाले, सी एम झाले. सी एम झाले तरी ते सर्वसामान्य माणसासाठी कॉमन मॅन होते. आज ते डी सी एम आहेत, डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून ते या महाराष्ट्रामध्ये वागतात आहेत. आणि त्याच्यामुळे आमची जी युती सरकार या ठिकाणी आलेलं आहे त्या युती सरकार सर्वसामान्य तळागाळातील शेवटच्या माणसापर्यंत पोचण्याचं काम व्हावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये मग त्या ठिकाणचे जिल्हा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, त्या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खासदार असतील, या सर्वांनी त्या त्या भागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकांना वेळ द्यावा अशा प्रकारचं एक सूचना सर्व महाराष्ट्रभर केले. त्या त्याप्रमाणे ठाण्यामध्ये देखील अशा प्रकारची सूचना केल्यानंतर अशोक वैती, मी, माजी महापौर गाढवे साहेब, आमच्या अनिता बिर्जे, सावे साहेब, सापते साहेब, अवसरमल साहेब, गोलब साहेब वकील आमच्या मॅडम, या सर्व टीम चांगल्या प्रकारे आम्ही लोकांना मंगळवारी आनंद आश्रममध्ये आणि गुरुवारी महानगरपालिकेमध्ये वेळ देतो.
सापते आणि वकील साहेब.
आजच काही कामगार कामगारांचा निर्णय झाला, त्यांनी या ठिकाणी आमचे आभार सत्कार करून आभार मानले. त्याच धर्तीवर आज सर्व लोकांच्या ऑन the spot कामं व्हायला लागली. त्याच्यामुळे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही गोष्ट पोचायला लागली की जर काम व्हायचं असेल, समस्यांचं निराकरण करायचं असेल, समाधान करायचं असेल तर ठाण्यामध्ये एकच पर्याय, तो म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेब यांची खरी शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, आनंद दिघे साहेबांची शिवसेना हीच करू शकते. आणि त्याच्यामुळे आज आम्ही या त्यांच्या प्रत्येक कामामध्ये प्रत्येक त्यांचं काम करण्यात सक्षम झालेलो आहोत.
मनोजजी, आपण ठाण्यातले एक ज्येष्ठ नेते आहात, परंतु ज्यावेळेला आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यानंतर जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून आपण काम करत आहात. कुठेतरी असं देखील म्हटलं जातं की आपण शिवसैनिकच म्हणजे कुठेतरी बोललं जाते, अजून पद मोठं दिलं जात नाही, त्याबद्दल काय?
कोण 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 असं बोलतो? मनोज शिंदेना पदाची गरज नाही. मी काँग्रेस पक्ष सोडलं त्याचा कारण आहे काँग्रेस पक्षाने आपली नीतिमत्ता सोडली, आपली ध्येय धोरणं सोडली आणि मग आपल्यातला हा हा मी ज्येष्ठ नेता आहे, पद पद पण मला काफी आहे काम करायला, पदाची लालसा नाही मला, पद पदाची गरज पण नाही आम्हाला.
कारण आपण एक ज्येष्ठ नेते आहात त्या उंचीनुसार.
त्याच्यामुळे काम करणाऱ्या माणसाला कार्यकर्ता शिवसैनिक म्हणून मला काम करायला आवडतं, मी करेन.
काम तर चाललंय ना, काम होतंय.
पद जेव्हा मिळेल नाही मिळेल मला त्याची गरज नाही. आणि हे कोण बोलतं तुम्हाला मला जरा सांगा नंतर.
या ठिकाणी आपण पाहिलं तर भावना
अच्छा, हे
वकील साहेब, काय भावना व्यक्त कराल, नागरिकांच्या समस्या सोडवत आहात जनसंवाद दरबाराच्या माध्यमातून?
थांब जरा, घाई करू. हे दोन्ही पण आहे.
नाही नाही चालेल,
खिशात टाकू.
नाही नाही राम
कुठे ते सुरू केलं?
हा येईल.
येईल, येते.
हा साहेबांचं
आपण पाहिलं असेल की नागरिक ह्या ठिकाणी समस्या घेऊन येत आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह ह्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे. त्यांच्या नावामध्ये नाव फार महत्त्वाचं आहे दिघे साहेबांचं.
आयुक्त साहेबांना भेट
ज्या ठिकाणी दिघे साहेबांचं नाव येतं आणि एखादी तक्रार येते त्या ठिकाणी ती तक्रार सुटलेली असते. आपण आज पाहिलं असेल की महापालिकेतले जे कर्मचारी होते, चौतीस कर्मचारी स शिपाई म्हणून होते, त्यांना कायमस्वरूपीची ऑर्डर गेल्या अनेक वर्षापासून मिळाली नव्हती.
माझा विषय.
ती ऑर्डर देखील आपण ह्या ठिकाणी शिंदे साहेबांनी आयुक्तांना फोन केला होता आणि त्याचा पाठपुरावा करून आज आम्ही ती ऑर्डर दोन दिवसापूर्वी मिळाली. आपण पाहिलं असेल की आज या ठिकाणी बुके दिसतं, आम्ही आणलेले ना त्याच लोकांनी आणलेले. आणि आनंद त्या त्यांच्या चेहऱ्यावर प- पाहिल्यानंतर असं वाटलं की आपण देखील काही काम करतो. हे आम्ही टीमवर्क म्हणून काम करतो. आम्ही कोण लीडर नाही, काय नाही. प्रत्येकाचा अनुभव फार महत्त्वाचा. जो आज मनोज शिंदे साहेब आहेत, त्यांनी जे कार्य केलेलं आहे, कुठल्या पक्षातून कार्य केले स्वतःचा अनुभव असतो, त्यामुळे तो अनुभव फार महत्त्वाचा. आमच्या बिरजे वहिनी सर दिघे साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे आणि दिघे साहेबांच्या ऑर्डर फॉलोअप कशा करायच्या हे आमच्यापेक्षा त्यांना जास्त माहिती होतं. मग कोण जज असेल, कोण पोलीस इन्स्पेक्टर, कोण ए सी पी असेल, त्याला काय करायचं ते करत होते तशा प्रकारच्या. आज आपण पाहिलं असेल तशा प्रकारचं कामकाज देखील शिंदेसाहेब करतायत. शिंदेसाहेबांनी हे जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने ते कधीतरी अधिवेशनाला असतात, त्यावेळी भेटत नाहीत, तर काही का काही दौरे असतात, तर ह्याच्यामध्ये आम्हाला ह्या ठिकाणी काही काम करण्याची त्या त्यांचे जे काही प्र नागरिकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही देखील ह्या ठिकाणी बसलेलो आहे. काही प्रश्न असतात नागरिकांचे, जर एखादा प्रश्न आमच्यापर्यंत सोडू शकत नाही, असे प्रश्न आमदार आमचे आमदार आहेत प्रताप सरनाईक आता मिनिस्टर आहेत, त्यां त्यांच्या माध्यमातून, दोन खा खासदार आहेत श्रीकांत शिंदे साहेब, नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून सोडवतो. आणि सर्वात काही अडचण असली तर आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हे प्रश्न आम्ही सोडवतो. शिंदे साहेबांना आम्ही एखादा काही फोन केल्यानंतर तशा प्रकारची तक्रार नागरिकांची असेल तर त्वरित ज्या ज्या संबंधित विभाग असेल, संबंधित अधिकारी असतील त्यांच्याशी बोल फोनवर बोलतात आणि ते काम त्वरित होतं. त्याचा पाठपुरावा आम्ही फक्त करत असतो. आज जे काही महापालिकेतले सेवानिवृत्त कर्मचारी होते त्यांना एकशे ऐंशी कोटीचं देणं गेल्या दोन तीन दिवसापासून चा काम सुरू केले. त्यांची देखील ह्या द दरबारामध्ये तक्रार आली होती. धर्मवीर आनंद दिघे साहेब आश्रमामध्ये तक तक्रार आली होती आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला. शिंदे साहेबांनी आयुक्तांशी बोलणं आणि ते देखील आज प्रश्न सुटलेला आहे. हेच असे छोटे छोटे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो.
तर ह्याच जनसंवाद दरबारावर विरोधकांकडून टीका देखील होती की या अगोदर लोकांच्या समस्या दिसल्या नाहीत किंवा या अगोदर दरबार घेण्यात नाही आला, आता आगामी महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हा जनसंवाद दरबार घेतला जातो.
नाही नाही द जनसंवाद दरबार आहे, दरबार आम्ही नाही म्हणणार, हा आमचा एक जनसंवाद आहे. त्या माध्यमातून आम्ही प्रश्न सोडवतो. कुठलाही मुलगा, एखादा छोटा मुलगा, तो छोटा शिशूपासून तो कॉलेजपर्यंत तो शिकत असतो, त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात. तशा लोकांच्या अडचणी छोट्या छोट्या असतात. प्रत्येक सत्ताधारी आहे म्हणून का लोकांच्या अडचणी स स हे कमी होणार आहे काय? तर आम्ही ह्याच्यातून एकच पुढे घेऊन चाललो, ज्या काही समस्या आहेत, सेवा आहे आणि समाधान ह्या माध्यमातून आम्ही काम करतोय. खऱ्या अर्थाने ज्या समस्या असतील त्या सुटल्यानंतर त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. सेवा आम्ही करण्याचा प्रयत्न करतो, लोकांची सेवा, आमची सेवा नाही, लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न. आणि त्याच्यातून प्रश्न सुटले का तो जो समाधान मिळतो तोच आमचा देखील आनंद आहे. आणि जे काही विरोधक म्हणत असतील की हे स इलेक्शन पुरता, तर त्यांना जे जे विरोधक आता आहेत ते दिघे साहेबांच्या त्या ता ह्याच्यातून गेलेले आहेत. आता कुठेतरी जाऊन दुसऱ्या पक्षात जाऊन काहीतरी बोलणं, शेवटी दुसऱ्या पक्षात जाऊन बोलणं म्हणजे त्याची त्याची किंमतच ती असते की तू विरोधकां ज्या पक्षात राह पक्षात राहिला आणि त्या पक्षातून तू आला आहेस तर त्याच्या विरोधात बोलणं हेच त्यांचं काम असतो. आणि ते म्हणतात ना जुनी लोक, बांडगा जो असतो ना तो फार कठोर असतो आणि तो फार दाखवून देतो की मी फार काहीतरी करतो. अशा प्रकारचं काम विरोधक करतायत. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम करतोय. कुठल्याही जनतेचा प्रश्न जरी सत्ता कोणाची असेल तरी सत्ता कोणाची असेल तरी त्या सत्तेमध्ये राह काही अडचणी असतील त्या सत्तेवाल्यांच्याकडनं काम करून घेण्याचा प्रयत्न करत असतात.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर विरोधकांनी विरोधकाचं काम करावं, आम्ही जे ते जनतेचे प्रश्न मार्गी लावत आहोत, त्यांचे प्रश्न मार्गी लावत आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेत आहोत. आणि आपण पाहिलं तर विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देखील मनोज शिंदे असतील किंवा अशोक वैती यांनी दिलेलं आहे. आणि मनोज शिंदेने आपण पाहिलं तर मला पदाची कुठलीही लालसा नाही, मी शिवसैनिक म्हणूनच काम करेल आणि शिवसैनिक हेच पद माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आणि पाहिलं तर ही सुरू जी आनंद दिघे यांनी केलेली जनसंवाद जो जनता दरबार होता त्यानंतर जो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निरंतर सुरू ठेवला ना, आज त्यांच्याच नेतृत्वाखाली माजी महापौर अशोक वैती असतील, शिवसैनिक मनोज शिंदे असतील यांच्या पुढाकाराने ह्या ठाणे महापालिकेतील धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये जे त्या नागरिकांच्या समस्या सोडवण्यात येत आहेत. बोला बोल बोलणार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.